उन्हाळा सुरू झाला आहे, भाज्यांना चव लागत नाही, भाज्या खावायशा पण वाटत नाही. अशा वेळेला आपण हा एक पदार्थ करू शकतो, तो म्हणजे शेंगदाण्याचं झिरकं. आता इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट करून घेणार आहे. आता हे जे दाणे आहेत ते आपल्याला चांगले खमंग भाजायचे, त्याचं सगळं सालं काढायचे आणि मग ते वाटून घ्यायचे. दाणे आता आपण भाजून घेणार आहोत. दाणे आता भाजलेत, आपण हे पूर्णपणे गार करून घेणार आहोत. आता आपण हे बारीक करून घेणार आहोत, लसूण, मिरची आणि आलं. थोडंसं पाणी घालून मी बारीक करणार आहे, पेस्ट करणार आहे. आलं, मिरची, लसणाची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. दाण्याची आता सालं आपण पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. दाणे पण आता आपण वाटून घेणार आहोत. दाणे आपले वाटून झालेले आहेत, एकदम बारीक वाटलेले आहेत. वाटलेले जे दाणे आहेत ते आपण आता काढून घेतो याच्यामध्ये आणि त्यात आवश्यक तेवढं पाणी आपण घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. तेल घातलेलं आहे, मोहरी, हिंग घालतीये, कांदा घालूया बारीक चिरलेला.
टोमॅटो, कांदा आता परतल्या गेलेला आहे. तर आता आपण मिरची, आलं आणि लसूण वाटलं होतं ते घालतो. लसूण, मिरची आणि आलं देखील परतलं गेलेलं आहे छान. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हळद. अर्धा चमचाच हळद घातलेली आहे आणि मिरच्या घातल्या, त्याच्यामुळे तिखट पण मी अगदी पाव चमचाच घालणार आहे. आता यात घालणार आहोत आपण वाटलेले दाणे. आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे जे शेंगादाण्याचं झिरकं आहे ते आपण एक 5 मिनटं चांगलं उकळवून घेणार आहोत. कोथिंबीर घालते. शेंगादाण्याचं झिरकं आपलं तयार झालेलं आहे. मस्त गरम गरम भात घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण घालणार आहोत हे झिरकं. हे तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबर. जेव्हा घरामध्ये भाजी नसेल, भाजी खायचा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही नक्की करून बघा. हे कसं झालं ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीच इझी रेसिपीमध्ये.